सन 1623 मध्ये निजामशाहीचा दरबार बरखास्त झाल्यानंतर सर्व सरदार आपल्या घरी जाण्यास प्रस्थान करू लागले. त्यावेळी खंडागळ्याचा हत्ती बेभान होऊन मैदानावरती दौडू लागला. अशा वेळी लोकास जाया करण्याचे काम या हत्तीने केले. त्यावेळी माहुताने हत्तीस काबूत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरला. अशा वेळी दत्ताजीराव जाधवांनी मैदानामध्ये उडी घेऊन हत्तीस रोखण्याचे काम केले, परंतु हत्ती रोखला नाही. अशा वेळी तलवारीने एका घावामध्ये सोंड तोडण्याचे काम केले. ही गोष्ट ज्यावेळी विठोजी पुत्र संभाजी भोसलेंनी पाहिली तर त्यांना ती पाहुली नाही. अशा वेळी मैदानावरती येऊन दत्ताजीरावांच्या बरोबर तलवारीचे दोन हात केले आणि त्या चकमकीमध्ये दत्ताजीराव जाधव हे धारातीर्थी पडले. ज्यावेळीस दत्ताजीराव जाधवांच्या वडिलांना म्हणजे लखुजीराव जाधवांना ही गोष्ट कळाली, त्यावेळेस ते मैदानात येऊन संभाजी राजांना म्हणजे संभाजी भोसलेंना ठार मारले. ज्यावेळी चुलत भाऊ हा ठार झाल्याचे कळताच आपल्या सासऱ्यांवरती तलवार चालवण्यासाठी शहाजीराजे त्या मैदानामध्ये आले, परंतु लढाईचा अनुभव पाठीशी असल्यामुळे लखुजीराव जाधवांनी एक वर्मी घाव शहाजीराजांच्या दंडावरती घातला. त्यामुळे शहाजीराजे हे बेशुद्ध झाले आणि त्यानंतरनं या निजामशाहीने मध्यस्थी केल्यामुळे हा प्रकार थांबला. भोसल्यांनी संभाजी भोसल्यांचा देह, त्याचबरोबर जाधवांनी दत्ताजीरावांचा देह यांना अग्नी दिला.